मालवण दांडी येथील समुद्र किनाऱ्यावर मास्क बुबी हा दुर्मिळ असा समुद्री पक्षी आढळून आलाय. या पक्षाला उडता येत नसल्यानं मालवणमधील युथ बीट्स फॉर क्लायमेट्स व इकोमेट्स या ग्रुपच्या सदस्यांनी या पक्षाची काळजी घेत त्याला खाण्याचे पदार्थ देऊन ताजंतवानं केलं. त्यानंतर त्याला कोळंबा खाडीमध्ये सोडलं. या पक्षाने पाण्यात डुबकी मारली तसंच आकाशात भरारीही घेतली. पाहूयात. दांडी किनाऱ्यावरती सायंकाळच्या वेळी फेरफटका मारताना साहिल कुबल व त्याचे वडील चंद्रकांत कुबल यांना किनाऱ्यावरती एक बगळ्यापेक्षा मोठ्या आकाराचा पक्षी उभा असल्याचं दिसून आलंय. त्यांनी जवळ जाऊन पाहिले असता या पक्षाच्या डोके व त्याखालचा भाग राखाडी रंगाचा, पांढरे पोट व पाय बदकासारखे होते. मात्र या पक्ष्याची कोणतीही हालचाल होत नव्हती. यावेळी साहिल याने युथ बीट्स फॉर क्लायमेट ग्रुपचा सदस्य अक्षय रेवणकर याला बोलावून त्याच्या मदतीने या पक्षाला पकडून ग्रुप सदस्या स्वाती पारकर यांच्या घरी आणून पिंजऱ्यात ठेवलं. या पक्षाचे फोटो ग्रुप सदस्य दर्शन वेंगुर्लेकर व स्वप्नील गोसावी यांना पाठवल्यावरती त्यांनी हा पक्षी मास्क बुबी असल्याचं सांगितलं. हे पक्षी प्रशांत महासागराच्या परिसरात मोठ्या प्रमाणावरती असतात. विणीच्या हंगामात समुद्रातील बेटांवरचे खडक शोधतात व तेथे अंडी घालतात. सापडलेला पक्षी हे पिल्लू असल्यानं त्याच्यात उडण्याची शक्ती नव्हती. रात्रभर या पक्षाची काळजी घेतल्यानंतर सकाळी हा पक्षी ताजातवाना होऊन हालचाली करू लागला. त्यामुळे साहिल कुबल, अक्षय रेवणकर, भार्गव खराडे, दर्शन वेंगुर्लेकर, संजय पुरवळेकर, स्वाती पारकर या ग्रुप सदस्यांनी या पक्षाला कोळंब खाडीमध्ये सोडलं. या पक्षाने पाण्यात विहार करताना आकाशातही घिरट्या घातल्या, तसंच थोड्या अंतरावर जाऊन समुद्रात डुबकी मारून मासाही पकडला.
नमस्कार, मी स्वप्नील गोसावी, वन्यजीव अभ्यासक. मालवण दांडी येथे मासबोबी नावाचा समुद्री पक्षी आढळला आहे. त्याला कोणतीही इजा झालेली नसून त्याला सुखरूप समुद्रात सोडण्यात आले. मासबोबी हे पक्षी खोल समुद्रात असतात आणि क्वचितच जमिनीवर येतात. पावसाळ्यात खराब वातावरणामुळे कदाचित तो थकलेल्या अवस्थेत किनाऱ्याला आला असेल. मासबुबी हा बुबी वर्गातील सर्वात मोठा पक्षी आहे. त्याच्या शरीरावर काळा आणि पांढरा रंग असतो. डोळ्याभोवती असणारा काळा रंगामुळे त्याला मासबुबी हे नाव पडले.
त्यावेळी असं झालं की आम्ही रात्री 9-9:30च्या आसपास मी आणि माझे वडील रोजच्याप्रमाणे असंच फेरी मारायला गेलो होतो. त्यावेळी अचानक आम्हाला सी ईगलसारखा पक्षी दिसला, पण तो उडत वगैरे काहीच नव्हता. मग मी वडिलांना सांगितलं की तो पक्षी आहे म्हणून. त्यावरती मग वडील त्याच्याजवळ गेले, जवळ गेले तरी पण तो उडत नव्हता अजिबात. मग मला थोडासा डाऊट आला की तो उडेल की न उडेल, आणि आजूबाजूला बघितलं तर पूर्ण भटके कुत्रे होते. जर तो उडला नाही तर त्याला ते खातील. म्हणून मग मी काय केलं, अक्षय रेवणकर याला मी फोन केला आणि त्याला सांगितलं की असा असा पक्षी आहे म्हणून, व त्याला त्यासोबतच फोटो पाठवले. त्यावरती त्याने मग मला थोड्या वेळाने फोन केला की सांगितलं की मला न्यायला ये. मग मी त्याला न्यायला गेलो. मग तो मला येताना सांगत होता की त्या पक्षाचं नाव मास्क बुबी आहे, तो रेअर वगैरे आहे, असं काय काय सांगत होता. त्यानंतर मग आम्ही आलो, ज्या ठिकाणी आपल्याला तो पक्षी दिसला त्या ठिकाणी मग आलो अक्षयसोबत. अक्षयने गोंता वगैरे म्हणजे आम्ही त्याला आणून दिला गोंता. मग त्या गोंत्याने अक्षयने पकडलं. तसाच मग त्यांनी आम्ही काय केला, पकडलं. मग ते स्वाती मॅडम म्हणून आहेत कोकण डबीच्या इकडे, त्यांच्या इकडे पिंजरा होता. मग त्या पिंजऱ्यात नेऊन त्याला आम्ही थोडं सोडलं. सोडल्यावरती त्याच्या तोंडात आम्ही बघितलं बॅटरीवरून, तर तिकडे आतमध्ये मासे होते तोंडात त्याच्या, तो माशांची शेपटी वगैरे दिसायची. मग ते स्टोअर करून ठेवण्यासाठी आपले असेल त्याला. मग त्याला तिकडे ठेवला रात्री. मग थोड्या वेळाने मग आम्ही घरी आलो. तोपर्यंत स्वप्नील वगैरे आणि सगळ्यांनी मग माहिती वगैरे जमा केली, काय कसं काय वगैरे सगळं. त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी मॅडमांचा फोन आला की तो आता चांगला झाला आहे, असा उडू शकतो वगैरे असं त्यांनी सांगितलं. मग सगळ्यांनी ठरवलं की त्याला आता सोडायचं आपण. मग दर्शनने आम्हाला असं सांगितलं की त्याला अशा ठिकाणी सोडूया की ज्या ठिकाणी कांदोळ पण असेल, खाडी पण असेल किंवा समुद्र पण असेल. म्हणजे जर त्याला उडता नाही आलं तर तो कांदोळमध्ये जाईल, तिकडे आराम करेल किंवा तिकडे मासे खाईल. जर उडता आलं तर तो समुद्रात जाईल, असं मग दर्शनने सांगितलं. मग ते आम्हाला सगळ्यांना विचार त्याचा पटला. मग आम्ही सगळे दर्शन होता, अक्षय रेवणकर होता, त्यानंतर मी होतो स्वतः आणि संजू होता आणि भार्गव होता. हे मग आम्ही सगळे एकत्र गेलो तिकडे. आणि मग ह्याला कोळंबच्या पुढे खापरेश्वर मंदिर आहे, तिकडे जाऊन मग आम्ही त्याला पिंजरा सोडून दिला. मग जो पिंजरा ओपन केला त्यावरती त्याने जी झेप घेतली ती बघून आम्हाला खूप आनंद झाला. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.